उदगीर तालुक्यातल्या नागलगाव या ठिकाणी किरकोळ वादातून सकाळी बाहेर फिरायला जात असताना डोक्यात हातोडी घालून केले जखमी. उदगीर तालुक्यातल्या नागलगाव येथील रहिवासी असलेले नामदेव नागनाथ दासरवाड हे सकाळी बाहेर रस्त्याने जात असताना धोंडीबा गुणवंतराव होन्ना आणि शंकर गुणवंतराव होन्ना या दोघांनी मागील भांडणाची कुरापत काढून शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून डोक्यात हातोडीने मारून जखमी केले आणि जीवे मारण्याची धमकी दिली, अशी फिर्याद नागनाथ नामदेव दासरवाड यांनी.
नागनाथ नामदेव वासरवाड.
हां, कुठले?
नागलगाव.
काय घटना घडली? कोण डोकं फोडले?
तो होन्ना धोंडराम. शंकर होन्ना धोंडराम.
काय कारण काय?
त्याने बायाबरोबर धिंगाणा करायला रोज उठली की सुटलं. मी गावात राहिलो सर, मी मंडपाचं काम करतो कर्नाटकला. मी का धिंगाणा केला म्हणलं तर मला मी बाथरूमला सकाळी सकाळी चालतो सर. आईन बारच्या समोर अडवून मला ऑटोमध्ये येऊन बारच्या समोर मारले सर.
कशानं मारले?
हातोडीने मारले सर. एकानं हात धरला धोंडराम होन्ना, शंकर होन्नानं हातोडीने मारला.
किती टाके पडलेत?
10-12 टाके पडले सर.
उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात तिघांविरोधात तक्रार दिली असून भारतीय न्यायसंहिता कलम 118(1), 115(2), 352, 351(2), 3, 5 त्यानुसार उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
नाही ना.
काहीच नाही, मा त्यांच्या घरला सही जायना आम्ही. त्या घरला सही जायना सर, आम्ही कशाला जायना आमचे.
काय झाले नेमकं?
काहीच नाही, तुझ्या नवऱ्यालाच मारता हो, तुझ्या लेकाला मारता हो म्हणाले आता.
कशासाठी?
कशासाठी की का नाही की त्यांनी उठून गेला तर आम्हाला उठून टाकले. माझ्या लेकराला घरात पाहिजे, माझं लेकरू काम करून माझ्या लेकराचे हात बघा.
काय म्हणणं आहे आता तुमचं?
आमचं आम्हाला यांनी न्याय द्यावा आम्हाला. आमचे लेकरं बाळ एवढे लहान लहान लेकरं आहेत, कुठं कुठं सोडावं, कसं करावं? काम करणार तिथं पोट भरणार. दोन दोन महिने घरला येणार माझं लेकरू.
दैवशाला बालाजी वासरवाड.
राहणार?
नागलगाव.
काय झालंय? काय घटना आहे नेमकं?
त्यांनी उगा क्षुल्लक कारणावरून.
त्यांनी कोण?
धोंडराम होन्ना, शंकर होन्ना. क्षुल्लक कारणावरून कशावरून भांडणं काढतात आणि म्हणतात तुम्हाला अंगावरले कपडे काढून चौकामध्ये मारहाण करतो, एका एकाला मारतो, तुम्ही बाहेर कसं निघता ते बघा.
कारण?
कारण उगा क्षुल्लक कारणावरून, कारण काही नाही. दारू प्यायचं, भांडणं करायचं.
तुमचं नाव?
सावित्रा नागनाथ वासरवाड.
हां, काय झालं ते?
माझ्यासोबत धिंगाणा करला ते, छेडछाड करायला लागते सर.
कोण?
धोंडराम म्हणा. पैसे दाखिना काय, तुम्ही घर बांधता, तुमच्या पैसे नसतील, माझ्या पैसे ये, तुझा नवरा नाही राहणार काय नाही, तुझ्या नवऱ्यात मारून पोते तुकडे करून टाकता, कुठे बघायला करता.
असं धक्के घातला. मग मी ह्यांना म्हणते असं करण्यात मला असं म्हणतात म्हणतात मी सहजच विचारते सर. असं का बरं करला म्हणजे मी ह्यांना तिथं बाथरूमला चालता कटून मारलं.
काय मागणी आता?
आता आम्हाला नाही सर, आता काय तर त्यांना शिक्षा द्यावं लागेल सर.
राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज, नागनाथ ससाणे, लातूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.